नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील शिवा या मालिकेच्या कथानकात मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. या मालिकेत कीर्ती ही रॉकी आणि संपदाला एकत्र पाहते आणि लक्ष्मणला रॉकी आणि शिवाविरुद्ध भडकवते. कीर्ती आणि सुहासच्या मदतीने लक्ष्मण गुंडांच्या मदतीने रॉकीला अमानुष मारहाण करायला लावतो. त्यामुळे त्याची IASची ट्रेनिंग चुकते. शिवाला रॉकीवर झालेल्या हल्ल्याची माहिती मिळते. या कटामागचा खरा सूत्रधार कोण हे शोधायचं शिवा ठरवते. गुंड लक्ष्मणचं नाव घेतात, त्यामुळे देसाई हाऊसमध्ये मोठा संघर्ष होतो. मात्र लक्ष्मण शिवालाच दोषी ठरवतो आणि म्हणतो, शिवा तुझ्यामुळे रॉकी या घरात आला आणि संपदाच्या प्रेमात पडला. शिवाही शिवावर घर मोडल्याचा आरोप करते. आता संपूर्ण देसाई कुटुंब शिवाच्या विरोधात आहे, पण अशू तिच्या पाठीशी उभा राहतो. लक्ष्मण संपदाच्या लग्नाची घोषणा करतो. भाऊ आणि अशू लक्ष्मणला समजावण्याचा प्रयत्न करतात, पण तो कोणाचंही ऐकायच्या मनस्थितीत नसतो. या सगळ्यामुळे संपदा घरातून पळून जाण्याचा निर्णय घेते. संपदा पळून गेल्याचा दोष लक्ष्मण पुन्हा शिवालाच देतो. अखेर शिवा आणि अशू संपदाचा शोध सुरू करतात. शिवा आणि अशू या दोघांच्या पाठीशी उभे आहेत. संपदा आणि रॉकीला परत आणल्यानंतर शिवा आणि अशू सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात की रॉकीचं भवितव्य किती उज्ज्वल आहे, त्यामुळे त्याच्या प्रेमाच्या विरोधात जाणं चुकीचं ठरेल. आता लक्ष्मण शिक्षण आणि स्वावलंबी होण्यासाठी रॉकीला 5-5 वर्षाचा वेळ द्यायचं ठरवतात.